श्री गणेशाय नमः. उमा संहिता अध्याय क्रमांक 4, शिवमायेचा प्रभाव. श्री गणेशाय नमः. ऋषी म्हणाले, सुतजी, तुम्ही व्यासजींचे शिष्य आहात, महाबुद्धिमान, सर्वज्ञ आणि शिवतत्वात प्रवीण आहात. तुम्ही आम्हाला शिवप्रभूंची परम भक्तदायिनी अद्भुत कथा ऐकवलीत. त्यामुळे आमच्या मनात शिवजींविषयी अधिक जाणून घेण्याची उत्सुकता निर्माण झाली आहे. भगवान शंकर लोककल्याणार्थ अनंत लीला करणारे आहेत, म्हणून त्यांचा महिमा विस्ताराने कथन करा. त्यांनी आपल्या मायेने कोणाकोणाचे ज्ञान हरण करून त्यांना मोहित केले ते सांगा. तेव्हा सूत म्हणाले, ऋषींनो, पूर्वी माझ्या गुरूंनी व्यासजींनी ब्रह्मपुत्र सनतकुमारांना या संदर्भात एक प्रश्न विचारला होता. तेव्हा ते म्हणाले, व्यासजी, तुम्ही खरोखरच चतुर आहात. तुम्ही फार उत्तम माहिती विचारली आहे. मी तुम्हाला शिवजींच्या कथा आणि तद अनुषंगाने त्यांचे महात्म्य विशद करणार आहे. ते श्रवण केल्याने तुमची शिवभक्ती अधिकच दृढ आणि वृद्धिंगत होईल. भगवान शंकर हे सर्वांचे स्वामी, सर्वांचे देव, सर्वांच्या अंतर्यामी वास करणारे आणि सर्वांना पाहणारे आहेत. त्यांचा महिमा संपूर्ण विश्वाला अंतर्बाह्य व्यापून आहे. ब्रह्मा, विष्णू आणि ईश्वर ही त्यांचीच कारण परत्वे प्रकट झालेली तीन रूपे आहेत. प्रत्येक प्राण्याचा आत्मा ही त्यांचीच परामूर्ती आहे. 8 देवयोनी, 1 मनुष्ययोनी आणि 5 तिर्यक योनी त्यांच्यापासूनच उत्पन्न झाल्या आहेत. भूत, वर्तमान आणि भविष्य या कालविभागांसह हे संपूर्ण विश्व शिवजींमधूनच प्रकट होते, त्यांच्यातच वृद्धी पावते आणि त्यांच्यातच विलीन होते. ब्रह्मा, विष्णू, इंद्र, चंद्र, देव, दैत्य, सर्प, गंधर्व, मनुष्य आणि स्थूल सूक्ष्म आदी सर्व जीवांचे भगवान शंकर हेच माता, पिता, आप्त, मित्र, बंधू, आचार्य, रक्षक, नेता व गुरु आहेत. ते सर्वश्रेष्ठ आहेत, परावाणीच्या पलीकडचे आहेत. ते स्वतःच स्वतःला जाणतात, अन्य कोणीही त्यांच्याविषयी जाणू शकत नाही. ते मन आणि वाणी यांच्या विषयांच्या पलीकडचे आहेत. हे मुने, त्यांची परमदिव्य माया विश्वाला व्यापून आहे. त्यात घडणारी प्रत्येक घटना शिवमायेचेच रूप आहे. देव, दैत्य आणि मनुष्यांसहित सर्व जग तिच्या अधीन आहे. तिने मोहित केले नाही असे कोणीही नाही.
शिवमायेच्या प्रभावानेच विष्णूंनी काममोहित होऊन अनेक वेळा परस्त्रियांशी संग केला. इंद्राचे मन अहिल्येवर आसक्त झाले. त्याने कपटवेश धारण करून तिला भ्रष्ट केले. म्हणून संतप्त झालेल्या गौतमांनी त्याला शाप दिला. श्रेष्ठ अग्निही शिवमायेने मोहित होऊन कामाधीन झाला होता, पण शिवजींनीच त्याचा उद्धार केला. घोडीला पाहून सूर्य कामवश झाला व त्याने घोड्याचे रूप घेतले. शिवमायेने मोहित होऊनच चंद्राने गुरुपत्नीचा अपहार केला. पुढे शंकरांनीच त्याचा उद्धार केला. शिवमायेमुळे घोर तपश्चर्या करणारे मित्रा वरुण नामक दोन ऋषी उर्वशीला पाहून कामुक झाले. मित्राने आपले वीर्य कुंभात सोडले, त्यापासून अगस्ती उत्पन्न झाले. वरुणाने आपले वीर्य पाण्यात सोडले, त्यापासून वशिष्ठ उत्पन्न झाले. शिवमायेमुळेच ब्रह्माजींच्या मनात आपल्या कन्येशी सहवास करण्याची दुर्दम इच्छा उत्पन्न झाली. महायोगी च्यवन ऋषीही आपल्या कन्येवर आसक्त झाले. शिवमायेने मुग्ध झालेल्या कश्यपांनी कामाधीन होऊन अज्ञानाने धन्वा राजाच्या कन्येला मागणी घातली. शिवमायेमुळे गरुडालाही शांडिली कन्येला घेऊन जाण्याची इच्छा झाली, पण तिने त्याचे पंखच जाळून टाकले. विभांडक मुनीही स्त्रीला पाहून कामवश झाला. त्याला हरिणीच्या ठिकाणी ऋष्यशृंग झाला. शिवमायेमुळेच शारद्वतीला पाहून गौतम कामक व्याकुळ झाले. त्यांनी तिच्याशी सहवास करून आपले वीर्य एका द्रोणात ठेवले. त्यापासून शस्त्रधाऱ्यांमध्ये श्रेष्ठ द्रोणाचार्यांचा जन्म झाला. शिवमायेने मोहित होऊन विश्वामित्रांनी वनामध्ये मेनकेसमवेत विहार केला. वशिष्ठांशी वैर पत्करले. पुढे शिवजींच्या कृपाप्रसादाने वशिष्ठांनी त्यांना ब्रह्मर्षी म्हणून मान्यता दिली. शिवमायेने मोहित झाल्यामुळेच बृहस्पतींचे मन भ्रातृपत्नीवर गेले. त्यांनी तिच्याशी अंगसंग केला. त्यातून भारद्वाजांचा जन्म झाला. व्यासजी, असा आहे शिवमायेचा प्रभाव. कोणीही तिचे उल्लंघन करू शकत नाही. अध्याय चौथा समाप्त.